नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मावळ भागातील वडेश्वर या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की श्री भैरवनाथ मंदिर या ठिकाणी आहे, वडेश्वर मावळ. तर उद्या या ठिकाणी काहीतरी एक विशेष नियोजन का आहे कार्यक्रमाचं, नक्की कोणता कार्यक्रम आहे याबाबत अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. अ, मी सौ ज्योती भरत राजिवडे, राष्ट्रवादी दिव्यांग काँग्रेस सेल अ, दिव्यांग सेल मावळ तालुका अध्यक्ष.
बरं, आता उद्या जो या ठिकाणी कार्यक्रम आहे, नक्की काय सांगाल आपण या कार्यक्रमाबाबत?
अ, उद्या आमच्या इथे आंदर मावळ मावळमधील दिव्यांग बांधवाची कार्यशाळा व शासकीय लाभाचे मार्गदर्शनाचा कार्यक्रम आम्ही घेतला आहे.
बरं.
आपले लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यामार्फत हा कार्यक्रम होत आहे इथे.
बरं.
आणि त्यानुसार आम्ही यू डी I card ज्या लोकांना आता अजून आले नाही आहेत त्या लोकांना यू डी I card वाटप करणार आहे.
बरं.
प्लस जे यू डी I कार्डसाठी जे ऑनलाईन आजकाल आता फॉर्म भरले जातात ते ऑनलाईन फॉर्मची काही लोकांना माहिती नाही ते भरायचे कसे काय काय, त्याच्याबद्दल आमचे म आमच्या संघ आमचे सहकारी आहेत, गणेश भाऊ आहेत, सचिन भाऊ आहेत, हे दोघं मग आमच्या ते मदत करून आम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी इथल्या आंदर मावळातल्या दिव्यांग बांधवांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी मदत करणार आहेत.
बरं.
आणि दिव्यांग बांधव आंदर मावळातले आम्ही मतदान मतदानच्या टायमिंगला जेव्हा सर्वे केला इकडे भागांमध्ये तर आम्हाला कळालं की इथल्या बांधवांना श दिव यू डी I कार्डच माहिती नाही आहे.
बरं. बरं. बरं.
यू डी I card काय असतं ते माहिती नाही. त्याच्याबद्दल का ते कसं घ्यायचं, ते कुठं जायचं, कसं फॉर्म भरायचा, कुठे जाऊन कोणत्या दवाखान्यातून आम्ही त्याचं ॲप्लिकेशन वगैरे करून ते करू शकतो, हे काहीच माहिती नाही. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आपलं एकदा अण्णा आमले आमदार झाल्यानंतर इथे असे कार्यक्रम घ्यायचे. प आमचा एक पवन मावळात झाला, आता हा आमचा आंदर मावळमध्ये, तसेच अजून दोन ठिकाणच्या राहिलेत, पवन मावळ आणि नाणे मावळ वगैरे ह्या भागात पण आम्ही हे कार्यक्रम घेणार आहोत. बस आम्ही एवढंच सांगेल.
बरं. अ, सा साधारण नावनोंदणी करायची त्याची का काय कसं करणार आहे?
हो, नाव नोंदणी करायची प्रत्येकाने. प्रत्येकांना आम्ही फोन करून सांगितले की त्यांचं काय काय लागणार आहे, त्या आधार कार्ड असून दे, प्लस त्यांचा फोटो असून दे, आणि जुना जुना आहे जे लि हस्तलिखित सर्टिफिकेट आहे ते एक बरोबर घेऊन यायचं आहे. ते तर आम्ही त्यांना सांगितले बऱ्यापैकी. तुमच्या माध्यमातून मी त्यांना हे परत एकदा सांगते की तुम्ही येताना आधार कार्ड, तुमचा एक फोटो आणि ह्याचं जुनं सर्टिफिकेट हे बरोबर घेऊन या, जेणेकरून आम्हाला पण काम सोपं जाईल आणि तुमचंही काम सोपं होऊन जाईल.
बरं. ओके, धन्यवाद.